इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनो, आता वेळ मुठीतून निसटत चाललेला आहे आणि काही जण अजूनही भ्रमात आहेत की शेवटच्या दोन महिन्यात मारू रट्टा आणि होऊ पास. किती टक्के मार्क मिळू शकतात याचा विचारही त्यांनी केलेला नाही. त्यांना स्वतःच्या क्षमता तपासून पाहण्याची गरज वाटत नाही. पण आज आपण यशस्वी होण्यासाठीची काही सूत्र जाणून घेणार आहोत आणि पूर्ण वेगाने मुलांनो परीक्षेवर आणि नंतरच्या करिअरवर स्वार व्हायचं आहे. तुम्ही कधी विचार केलात का की काही विद्यार्थी सगळ्याच क्षेत्रात यशस्वी होतात आणि काही जण खूप मेहनत करूनही मागे पडतात? फरक फक्त एका गोष्टीचा आहे मुलांनो, ती म्हणजे शिस्त. स्वतः स्वतःसाठी तयार केलेल्या नियमांचं पालन आपण करतोय का हा प्रश्न विचार. तुम्ही जर तुमच्या विद्यार्थी दशेमध्ये काही नियम तयार केले आणि शिक्षण पूर्ण होईपर्यंत, मी तर असं म्हणेन की संपूर्ण आयुष्यभर या नियमांचं जर पालन केलं तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. माणसाच्या आयुष्यामध्ये काळ हा सगळ्यात मोठा गुरु असतो, कारण शिक्षक असणारा हा जो काळ आहे, हा कालावधी आहे, हा आपल्याला काय शिकवतो? तर दिवसाचे चोवीस तास सगळ्या मुलांकडे असतात. मग तरीही तुमच्या तुमच्या मित्रांमध्ये किंवा मुलामुलांमध्ये फरक का पडतो? कारण तुमच्यापैकी कोणता मुलगा त्या वेळेचा कसा उपयोग करतो यावर ते ठरतं. तुम्ही तुमची प्रायोरिटी, तुमची प्राथमिकता, तुमचं महत्त्व जर का अभ्यासाला दिलत ना मुलांनो, तर तुम्ही वेळेला नक्की जिंकू शकता, मग आयुष्यही जिंकू शकता. ज्या गोष्टींमुळे मुलांनो तुमचं मन विचलित होतं त्यांच्यापासून स्वतःला दूर ठेवायला शिका. मग तो मोबाईल असेल, सोशल मीडिया असेल किंवा उगाचची केलेली बडबड असेल. दिवसाला किमान दोन ते तीन तास जरी तुम्ही नो मोबाईल झोन तयार केलात किंवा मोबाईलला दोन ते तीन तास रोज बाजूला ठेवलं तर खरं सांगते तुम्हाला जाणवायला लागेल इतका फरक तुमच्यामध्ये व्हायला लागतो. रोज काहीतरी मला नवं शिकायचं आहे असं मनापासून विचार करा. नवा शब्द, नवी कल्पना, एखादा प्रॉब्लेम सोडवणं. कारण ही जी छोटी छोटी यशाची पावलं आहेत ना, तीच तुम्हाला मोठ्या घवघवीत यशाकडे घेऊन जाणार आहेत. तुम्ही दुसऱ्यांशी स्वतःची तुलना करता, मत्सर निर्माण होतो, द्वेष वाटतो, जेलसी वाढते. याच्यापेक्षा जर आपण स्वतःशी स्वतःची तुलना करून समोरच्या हुशार विद्यार्थ्याकडून मला काय घेता येईल, मला स्वतःत काय सुधारणा करता येईल असा जर विचार केला तर तुम्हाला निश्चितपणे स्वतःचं चांगलं वर्जन, स्वतःच्या सगळ्या क्षमता, स्वतःच्या ॲबिलिटी बाहेर काढता येतील, त्या वापरता येतील.
तुम्ही जर तुमच्यामधल्या शंभर टक्के प्रावीण्य आणि क्षमता वापरल्यात तर तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. लक्षात घ्या, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे मुलांनो, की तुम्ही तुमच्या पालकांचा आणि शिक्षकांचा आदर करायला हवा आहे, कारण त्यांनी तुम्हाला शिकवलं आहे, घडवलं आहे, मोठं केलं आहे, पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन दिलं आहे आणि त्यांना जर तुम्ही विसरून जात असाल तर मग तुम्हाला जो बूस्टर डोस आशीर्वादाचा मिळतो ना, तो नाही मिळणार. आशीर्वादात खूप मोठी ताकद असते मुलांनो. ज्या वेळेला मोठी माणसं तुमच्या डोक्यावरती आपला आशीर्वादाचा हात ठेवतात ना, त्यावेळेला त्यांच्या शरीरामधली सगळी सकारात्मक ऊर्जा जणू काही ते तुमच्या शरीरामध्ये परावर्तित करत असतात. तेव्हा आशीर्वादाचं पावित्र्य, त्याचं महत्त्व, त्याच्यामागची सद्भावना काय हे ओळखा. तुम्ही किती हुशार आहात याच्यापेक्षा तुमचं अभ्यासात असलेलं सातत्य हे खूप महत्त्वाचं आहे. आपण हुशार आहोत याचा अहंकार जर तुम्ही मनात बाळगलात तर ओव्हर कॉन्फिडन्समध्ये किंवा अति आत्मविश्वासाने तुम्ही आपल्या ध्येयापर्यंत पोचायला कमी पडता. याउलट काही मुलं थोडी कमी हुशार असतील पण रोज प्रामाणिकपणाने आणि मेहनत करणारे असतील, अभ्यासात सातत्य ठेवणारी असतील तर ती यशस्वी होतात. तुमच्या स्मार्टनेसपेक्षा तुमचं रेग्युलर असणं खूप महत्त्वाचं आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. जर तुम्हीच तुमच्यावर विश्वास ठेवला नाहीत तर इतर लोक तुमच्या मेहनतीवर, तुमच्या कर्तृत्वावर, तुम्ही अभ्यास करून यशस्वी व्हाल याच्यावरती विश्वास कसा ठेवणार? रोज सकाळी उठून स्वतःला हे सांगा की मी करू शकतो, मी करेन. विद्यार्थी दशा सोपी नाही आहे मुलांनो, पण जर मेहनत केली तर जग नक्की जिंकू शकता. दहावी आणि बारावीची परीक्षा तर नक्कीच यशस्वीपणे तुम्ही जिंकू शकता. धन्यवाद.